न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि आंदोलनाचा जवळपास चौथा दिवस आहे. या ठिकाणी आपले सर्व शेतकरी बांधव जेवणाचा आस्वाद घेत आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करू इच्छितो की जसं आहे त्या पद्धतीनं जे आहे ते खात आहेत, दिवस काढत आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होण्याकरिता आपले हे शेतकरी मित्र, आपले हे शेतकरी बांधव जेवण करत आहेत. आपण आपल्या काही शेतकरी बांधवांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल? मस्त लगे जेवणाचा आस्वाद घेत आहात. पिठलं सुद्धा आहे, चपाती सुद्धा आहे, ठेसा सुद्धा आहे. इकडून या, ठेसा सुद्धा आहे. काय वाटतंय आज सरकार एवढ्या परिस्थितीमध्ये तुम्ही या ठिकाणी राहतायत, सरकार तुमच्या मागण्या मान्य करेल का?
करावंच लागेल. बच्चू भाऊ आमच्या सोबत आहे. आम्ही बच्चू भाऊच्या सोबत सर्व शेतकरी, आतापर्यंत कोणी शेतकऱ्याचा वाली, कोणताही आमदार किंवा खासदार आम्ही एवढे निवडून दिले, ते कोणी शेतकऱ्यासोबत आत्तापर्यंत कोणी आलं नाही. आणि बच्चू भाऊ एक असा एक माणूस आहे की त्याला आता पूर्ण शेतकऱ्याला त्याचा बच्चू भाऊच्या माध्यमातून एक व्यक्ती असा भेटला की त्याला आम्ही सपोर्ट करू शेतकऱ्याला, की शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी व हमीभावासाठी. की मी मंगरुळपीर तालुक्यातून चेल गावातून आलेला आहो की आता शेतकरी एवढा हे त्रासला की ह्या करो या मरो हे स्थिती सध्याची झालेली आहे. बच्चू भाऊ मुंबईला गेलेले आहे आणि ते वापस आल्यावर त्यांनी काय आम्हाला जो निर्णय देतील आम्ही ते निर्णय त्यांचा पार पाडील. त्यानं जर म्हटलं इथं थांबायचं तर आम्ही तिथपर्यंत थांबू.
नक्कीच मित्रांनो, आपण या खाली नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी संपूर्ण चेहरा दाखवा नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी असेल त्या व्यवस्थेमध्ये राहतो. या ठिकाणी खिचडीसुद्धा आहे, चपातीसुद्धा आहे, शेतकरी आस्वाद घेत आहेत. आपण पाहतोय जगाला जगवणारा शेतकरी आज वाटेल त्या परिस्थितीमध्ये राहण्याचा प्रयत्न करतोय. ज्या ठिकाणी आंदोलन स्थळ होतं 2 दिवस त्या ठिकाणी चिखलामध्ये राहिला, पण आज शेतकऱ्याचे दिवस बी कसे आहेत बघा. शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी अशा पद्धतीने राहावं लागतात. आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, ही परिस्थिती, अनुभव आणि सरकारच्या वतीनं काय आज निर्णय होईल का?
सर्वप्रथम मी तुमच्या माध्यमातून समस्त महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की तुम्ही घरी बसून काही नाही होणार, आपण इथे या, कारण आपल्यासोबत महाराष्ट्रातील दोन वाघ आहेत, एक बच्चूभाऊ कडू आणि दुसरे रविकांत भाऊ तुपकर. हे दोन वाघ, या दोन वाघाच्या भरोशावर आज आम्ही इथे बसलेलो आहोत. आज आपण बघू शकता की आमच्या पोटातनी दोन घात चाललेले आहेत, कारण या दोन वाघांच्या मागे असंख्य हात आहेत. त्यामुळे आपल्याला कुठेही भिण्याची गरज नाही. सरकारला कर्जमाफी द्यावीच लागेल. कर्जमाफी घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही हा निश्चयानं आम्ही इथे आलेलो आहोत.
बरं, हे तुम्ही जेवण करत आहात, आपण पाहतोय हा आस्वाद याच्या अगोदर कुठे असा कधी क्षण आला होता का?
असा आस्वाद कुठे नाही आला, कारण हा आमच्या शेतकरी बांधवांना शेतकरी बांधवांच्याच घामातून जे पिकवलं आम्ही त्याच्यातून मिळालेला आस्वाद आहे. हा कोण्या धनधान्याच्या याच्यातून नाही किंवा कोण्या नेत्याच्या याच्यातून मिळालेला आस्वाद नाही. हा आमच्या एका शेतकरी बांधवांनी आमच्यासाठी आणलेला एक हे आहे, खाना आहे.
मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात तुम्ही या ठिकाणी आहात. संपूर्ण मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला नागपूर जाम करून टाकलेला आहे. त्यामुळे याचबरोबर सरकारने जर मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही शेतकरी रेल्वे रोको करू, विमानतळ सुद्धा जाम करू असे सुद्धा शेतकरी म्हणत आहेत. पण मुख्यमंत्री असं म्हणतात आम्ही हे होऊ देणार नाही.
कारण बघा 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 बघा, मुख्यमंत्रीच असो की मंत्रिमंडळ असो, मंत्रिमंडळ असो, हे पूर्ण हादरलेलं आहे.
मुख्यमंत्र्याचा बालेकिल्ला असता तर मुख्यमंत्री पळून गेला नसता. हा? त्याचा बालेकिल्ला असता तर तो पळून गेला नसता.
कारण मुख्यमंत्री साहेबांना हे कळून चुकलेलं आहे की त्यांना हे कळून चुकलेलं आहे की जर आज आपल्या नागपूरमध्ये नागपूरचं नाक जर हे शेतकरी बंद करू शकतात तर उद्या ही मुंबई बंद करू शकतात, अख्खा महाराष्ट्र बंद करू शकतात.
त्याच्या बालेकिल्ल्यात आहोत, त्यांना बोलवलं तेव्हा आलो.
त्याच्यामुळे हे भेलेले आहेत. आज आपण बघू शकता मुख्यमंत्री इथून हाकेच्या अंतरावर म्हणजे अमरावतीतनी पूर्ण मंत्रिमंडळ, तिन्ही दोन मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे तिघे पण होते, परंतु त्यांनी मुंबईला आमच्या नेत्यांना का बोलावलं? कारण ते शेतकऱ्यांना भिलेले आहेत. त्यांना माहीत आहे शेतकरी काही करू शकतो. शेतकऱ्यांची मुलं ही डोकेबाज आहेत. हे पहिले सरळ मार्गाने जातील, परंतु नंतर भगतसिंगाने मार्गाने जायला भिणार नाहीत.
नक्कीच आपण अजून काही शेतकरी शेतकरी पुत्राशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, या ठिकाणी आंदोलन हे मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र होत आहे, शेतकऱ्यांचा तीव्र संताप आहे, मुख्यमंत्री या ठिकाणी येऊ शकले नसते का?
100% जर जातीच्या आंदोलनांनी, धर्माच्या आंदोलनाचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी जात असेल तर नक्कीच या मुख्यमंत्र्यांनी या शेतकऱ्याचं दखल घेण्यासाठी शेतकऱ्याचं ज्या ठिकाणी आंदोलन आहे त्या ठिकाणी यायला पाहिजे होतं, पण ते आम्ही ते नाही आला. ठीक आहे, आज सन्माननीय बच्चूभाऊ मुंबईला गेले, सगळं सगळं शिष्टमंडळ गेलं आहे. जर उद्या कदाचित मुख्यमंत्र्यांनी जर आम्हाला कुठंतरी फसवण्याचा प्रयत्न केला आणि बच्चू भाऊचे जर आम्हाला आदेश आले, उद्या या नागपूर आम्ही सोडताना, आज आम्ही नागपूरमध्ये लाखोच्या संख्येमध्ये उपस्थित आहोत, उद्या या इथलं रेल्वे सुद्धा आम्ही चालू देणार नाही, आम्ही एअरपोर्टसुद्धा फोडायला तयार आहोत. फक्त उद्या आजची आम्ही याची बच्चू भाऊंच्या या निर्णयाची आम्ही वाट पाहत आहे की मुख्यमंत्री आमच्याकडे शेतकऱ्याला काय देते.
नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी पाहतोय शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र संताप व्यक्त करत आहेत. आपण अजून देखील सुद्धा शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, एकंदरीत शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत आणि थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत सरकारसोबत बच्चूभाऊंची बैठक होणार आहे.
बच्चू भाऊ ही लढाई काही आजची लढू राहिली नाही. 8 महिन्यापासून या सरकारला निवेदनं, त्यांनी पदयात्रा काढली, याच्या आधी मोदरीचं आंदोलन केलं, अन्नत्याग केला. बच्चू भाऊ उपाशी राहिले 5-7 दिवस शेतकऱ्यासाठी.
पण या राज्यातलं सरकार असंवैधानिक सरकार आहे, ते ऐकल का नाही याची गॅरंटी नाही. पण बच्चू भाऊसारखा जो वाघ आमच्यासोबत आज शेतकऱ्यांसोबत आला तर आमचंही शेतकरी पुत्राचं काम आहे की आम्ही त्याच्यासोबत राहायला पाहिजे. मी अजित पवार गटाचा एक प्रवक्ता होतो, तरीसुद्धा मी आज शेतकरी म्हणून आलो, कारण ते जर सोंग करता येत नसेल म्हणून शेतकऱ्यासाठी
म्हणजे सध्या तुम्ही अजित पवार गटाचे प्रवक्ता आहे सध्या, आता
होतो एक महिन्यापूर्वी, आता शेतकरी म्हणून या ठिकाणी आलो.
राजीनामा दिला का पदाचा
हा राजीनामा दिला आणि त्याला सांगितलं शेतकऱ्यांसाठी की बा ते जर मग आमच्यासाठी सोंग होत नसेल तर मग शेतकऱ्याच्या पोरांना त्या पक्षात कासाठी काम करायचं.
शेतकऱ्यांसाठी?
तर आम्ही पक्ष जात धर्म सोडून फक्त आता शेतकरी म्हणून बच्चू भाऊसोबत या ठिकाणी आलेलो आहोत. आणि याच्या पुढे आम्ही बच्चू भाऊसोबत राहू आणि छातीवर गोळ्या घ्यायला आता आम्ही घाबरणार नाही, कारण आमचा बाप तिकडे मरत आहे, आत्महत्या रोजच्या वाढत आहे, 12 आत्महत्या बाहेर.
तुम्ही आता अजित पवारांचा प्रवक्ता म्हणून असं बोलत आहात, राजीनामा दिला, तरी पण अजून देखील मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आपण पाहतोय 5-6 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला, काहीतरी लावणीचा वगैरे नाचत आहेत, काहीतरी आहेत ते विचारतो, ते अजित पवारांचा याच्यामध्ये ते नाचत आहेत लावणीचा कार्यक्रम, परंतु राष्ट्रवादी अजित पवारांची त्यांचं असं म्हणणं आहे की जोपासणारा म्हणजे लावणी जोपासणारा, संस्कृती जोपासणारा राष्ट्रवादी राष्ट्रवादीचा पक्ष आहे आमचा. त्यावरून काय वाटतं, एवढं नुकसान झालं शेतकऱ्यांचं तरी सुद्धा नाचण्याचं पद्धती कधी बंद?
तेच त्याच्यामुळे तर ते पक्ष सोडला ना आम्ही, की त्यासाठीच तो पक्ष सोडला आम्ही की नाचणारे संस्कृती आहे, लावणी महाराष्ट्र संस्कृती आहे, मग शेतकरी कोण आहे? महाराष्ट्राचा दुश्मन आहे का?
असं म्हणणे तेच आहे, एवढं नुकसान झालं तरी देखील सुद्धा नाच सुचतो का?
हो ना, मग त्यांना लाजा त्यांनी सोडल्या म्हणून तर आम्ही त्यांचा पक्ष सोडला की आम्हाला लाज वाटली आम्ही कोण्या पक्षात काम करतो.
आता शेतकऱ्यांसाठीच काम करणार.
100% आयुष्यभर इथून पुढे एकच विषय, फक्त शेतकरी, दुसरं कुठलं.
तर नक्कीच मित्रांनो, हा खूप मोठा मुद्दा आहे. सर राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये होते, प्रवक्ता होते, परंतु शेतकऱ्यांच्याच मागण्यासाठी त्यांचं पटत नव्हतं म्हणून तो पक्ष सोडला. आता शेतकऱ्यांसाठी सर काम करणार आहेत. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. नक्कीच आपण अजून देखील.